असं आहे की आर सी एफच्या आंदोलनासंदर्भात मी त्यांना नोटीस दिली होती. आजपासून मी आंदोलन आर सी एफच्या गेटसमोर मी तीव्रतेने घेणार होतो, परंतु जिल्हाधिकारी आणि उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी झालेल्या कॅबिनेटच्या संदर्भात मी जेव्हा त्यांना हे निवेदन घेऊन गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की औपचारिकता आपण एक पहिली बैठक पंधरा तारखेला घेऊया. त्याची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडली. त्याच्यामध्ये आर सी एफचे संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी होते आणि सात दिवसाचं अल्टिमेट त्यांना दिलेलं आहे. सात दिवसामध्ये प्रकल्पग्रस्तांचं जे व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्याप्रमाणे ॲज it is नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही तर मग आमदारांनी सूचित केल्याप्रमाणे ते गेटवरती आंदोलन करतील आणि बाधा निर्माण करतील. त्याचं निव्वळ कारण असं आहे की दोन हजार तेवीसला जेव्हा ही जी जनसुनावणी झाली नवीन प्रोजेक्टची, त्या संदर्भात अधिवेशन काळ सुरू होता. त्यामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांना त्यावेळेस भेटलो होतो आणि मग त्यांचा संवाद होऊन त्याच्यामध्ये मला पत्र दिलं होतं की जेव्हा एक्सपान्शन होईल, नव्याने प्रोजेक्ट सुरू होईल, त्यावेळेला पी ए पीना त्याच्यामध्ये सामावून घेतलं जाईल. आणि मी आशावादी होतो. त्याप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं. संबंधित विभागाचे जे केंद्रीय मंत्री आहेत जे पी नड्डा, त्यांना जाऊन मी दिल्लीला भेटलो. त्यांनी पॉझिटिव्हपणे उत्तर मला दिलं. आता आर सी एफने त्याच्यामध्ये थोडी दिरंगाई केल्यामुळे मला हा पवित्रा घ्यावा लागला, कारण हा जनतेचा अधिकार आहे आणि माझ्या गावचा प्रकल्प आहे. मी देखील त्या कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून काम केलं आहे. त्यामुळे गेले कित्येक वर्षाचा प्रलंबित असणारा प्रश्न सोडवण्यासंदर्भातला आजचा आंदोलनाची नोटीस होती. बैठका झाल्या, मेडिकल कामाचं काम जे थांबलं होतं ते आता खऱ्या अर्थाने सुरू झालं आहे. पण त्यांचे तीन जे तीन जे आमच्या स्थानिक मागण्या होत्या, तिथल्या घोटवडे गावची स्मशानभूमी, तर ती स्मशानभूमी मेडिकल कॅम्पसमध्ये येत होती, ती आपण शिफ्ट केली, त्याचं काम अर्धवट आहे. आणि पलीकडच्या लोकांना जाणारा जो रस्ता आहे तो चौदा फुटी रस्ता त्यांनी करून द्यायचा शब्द दिला होता, तो रस्ता अजून सुरू केलेला नाही आहे. तर आम्ही त्यांना अल्टिमेट दिलं की बाबा पहिला रस्ता सुरू करा, ते स्मशानभूमीचं काम पूर्ण करा आणि मगच तुम्ही काम सुरू करा, असं आमचं म्हणणं आहे. तर कामाला कुठे आम्ही काय बाधा निर्माण करत नाही, कारण मेडिकल कॉलेज पूर्ण व्हायला पाहिजे, आमची सगळ्यांची अपेक्षा, तुमची आमची अपेक्षा आहे, त्यामुळे तेही काम जोरात सुरू व्हायला पाहिजे. पण दिलेला शब्द त्यांनी पाळला पाहिजे या भूमिकेतनं आम्ही आता जिल्हाधिकारी चर्चा केली आणि त्याचाही त्या अधिकाऱ्यांना बोलून तसं ते त्या संदर्भात आदेश देतील. उसर स कोयना संदर्भा संदर्भात त्याचं टेंडर देखील झालं. पेझारी टू उसर हा जो रस्ता भादाणे मार्गे नागावला जोडला गेला आहे त्या रस्त्याचं टेंडर देखील झालं, पण त्याचं फॉरेस्टची लँड येते त्याचे पैसे भरणं बाकी होतं बांधकाम विभागाकडनं आणि काही प्रमाणात त्यांनी पैसे भरले. एक कोटी वीस लाख रुपये भरायचे आहेत. ते आम्ही गेलला सांगितलं की त्याचा सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होणार आहे ट्रान्सपोर्टिंगसाठी, तर ते एक कोटी वीस लाख रुपये गेलनी गेल ऑथॉरिटीनी शासनाच्या माध्यमातून भरावं आणि जेणेकरून त्या रस्त्याचं काम अति जलदगतीने सुरू होईल. जो आता पेझारी ते वडखळ किंवा अलिबाग ते वडखळ या रस्त्याला खूप ट्रॅफिक होते, ती ट्रॅफिक डायव्हर्ट होईल असं माझं मत आहे त्याविषयीचं. आणि ऑलरेडी टेंडर तर झालेलं आहे, काम देखील सुरू झालं होतं, पण फॉरेस्टच्या धोरणामुळे ते काम बंद केलं ते कारण ज्यांचे ज्यांचे पैसे भरायचे आहेत ते पैसे आता गेल ऑथॉरिटी जिल्हाधिकारी आणि बांधकाम विभागामध्ये भरते आहेत, ते काम त्यांच्या पाईपलाईनचं रस्ते काम सुरू होईल आणि मग ट्रॅफिकचा मार्ग सुरळीत होईल. नव्याने गेलचा प्रोजेक्ट सुरू झाला आहे. लगभग साठ टक्के हा प्रकल्प पूर्णत्वास गेलेला आहे, चाळीस टक्के त्याचं काम बाकी आहे. तर स्थानिक लेवलचे जे काही प्रश्न होते त्या संदर्भात आमचे तालुका प्रमुख तिथले रहिवासी आहेत, नेते आहेत आमचे, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून तिथले जे प्रकल्पग्रस्त आहेत किंवा तिथले स्थानिक जे आहेत ते विविध प्रश्नावरती आज गेल संदर्भात चर्चा केली. त्यांच्या ऑथॉरिटीचे सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या संदर्भात ती जी जागा खरं तर ॲक्वायर एम I D सीने केली, त्या एम I D सीच्या बाबतीमधला प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना त्या प्रकल्पामध्ये सामावून घेण्यासंदर्भातला एक चर्चासत्र त्यामध्ये होतं. विशेषतः सी एस आर किंवा सी आरच्या माध्यमातून जी त्या प्रिमायसेसमध्ये विकास कामं केली जातात त्या संदर्भातली विशेष चर्चा होती. आणि आत्ता जी छोटी मोठी कामं त्या ठिकाणी निघत आहेत ती स्थानिक लेवलला कॉन्ट्रॅक्टरना व्हेंडरच्या माध्यमातून द्यावी अशा पद्धतीची चर्चा होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह झाली. आम्ही आशावादी आहोत की येणाऱ्या काळामध्ये गेल ऑथॉरिटी केंद्रीय ऑथॉरिटीबरोबर बोलून हा या तिन्ही प्रश्नांविषयी सखोल चर्चा होऊन माझ्या स्थानिक लोकांना निश्चित न्याय मिळेल आणि हां हा स्थानिक नोकरींना त्यांना प्राधान्य मिळेल. आणि आता प्रोजेक्ट सुरू म्हणजे साठ टक्के झाला आहे, ज्यावेळेला पूर्ण जाईल त्यावेळेला तिथल्या स्थानिक लोकांना खऱ्या अर्थाने त्यांच्या क्वालिफिकेशनप्रमाणे त्या ठिकाणी नोकरी मिळेल असे आम्ही आशावादी आहोत.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad times, आपला आवाज.
आपलं चॅनल.